नमस्कार, Maharashtra Civil Times मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लोअर परेल येथील फिनिक्स मिलजवळील टू व्हिलरच्या पार्किंग लॉटमध्ये प्रथम इलेक्ट्रिक बाईकला आग लागून सगळीकडे आग पसरली. आगीचे कारण अजून स्पष्ट समजू शकले नाही, परंतु आगीमध्ये दहा ते बारा मोटरसायकल जळून खाक झाल्या. स्थानिक नागरिकांनी वेळीच उपाययोजना करून अग्निशमन गाड्या बोलवून आग आटोक्यात आणली. विशेष म्हणजे कोणतीच जीवितहानी झालेली नाही. तर टाकूया याबाबतचे एक वृत्त.
हा बाईक पेटल्या.
अरे सब बाइक अभी जल रहा है, धीरे धीरे सब बाइक जल रहा है.
हा सर्व पेटायला लागले, एक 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 स्फोट झाला लागलाय ना, खतरनाक होईल.
वो अभी नहीं ये होगा, पेट्रोल की वजह से बहुत ये हो गया.
अरे पूरा.
काय माहिती, काय समजत नाही. आवाज यायला लागला, मी उठलो पटकन, बघतो तर.
अरे
ये देख, ये, ये सब बाइक में उधर भी
हाँ,
याने आणखीन पेटणार.
लगा. आदमी काहे के लिए बैठेगा?
एक बाटल्यान थोडी होणार आहे.
पूरे में लगेगा.
अरे भाई,
ए ये फंसा, ये चूतिया
ये फंस गया, अभी ये फंस गया. अभी देखो गाड़ी सब.
अरे भागे सिक्युरिटी.
अबे बाजू हट उधर से.
दग सकता है गाड़ी ना.
अरे वो गाड़ी क्यों गिरा रहा है? वो चूतिया है क्या?
अरे गाडी पाडू नको.
पेटल्या पेट
गाडी पाडतोय कशाला तू? येड धावाय काय?
और
पेट्रोल ओवर होगा, गिरेगा.
उई?
ये होती ना टाके. ये नीचे ला रहा है, ए इनको
पूरा भर.
अरे अरे उधर से उड़ेगा गाड़ी का.
नीचे लाओ, स्फोट हो रहा है.
अरे वो गा, गाडी कशाला पाडतोय इकडे जवळ?
अरे गाड़ी नीचे गिरा मत.
जाऊ जाऊ दे, जाऊ दे, ऐकायला जाणार.
अरे पूरे में आग लगेगा, पूरे में लग जाए.
अरे गाड़ी नीचे गिरा मत चुते.
नहीं अभी नहीं रुकेगा, रुकेगा नहीं अभी.
शूटिंग निकाल, शूटिंग निकाल.
ए
अरे गाडी आडी पडेल, पेट्रोल खाली पडतो.
इधर से पानी नहीं जाएगा.
पेट्रोल खाली नाही पडणार, आडी पडला तर मग.
ये तुरंत स्टैंडर्ड पर लगा दो.
ये पानी डालेगा तो ज्यादा हो जाएगा.
चूतिया है, बुतेगा रे.
अरे नहीं बुझेगा ये.
फायर फायर वाले यायला पाहिजे त्यांच्या पंपाने पेटलेले.
वो जो बाइक गिरा है अभी देख, उसमें आग लगेगा तुरंत.
अरे बाइक क्यों गिरा रहा है ये चूतिया?
चूतिया.
हो ठीक आहे, ते एक एक पेट.
गाडी.
सब में लगेगा.
अभी काय करणार मग? अरे भाई कुठली आई थोडी पूर्ण स्कूटी जळली, तिथे हँडल पण नाही राहिला.
अरे बाप, पूरा पूरा भर गया.